हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे साहित्य मी घेतलेलं आहे. लसूण छान बारीक चिरून घेतलेलं आहे, मीडियम साईजचा एक कांदा तो पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टमाटा तो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे फरसबी घेतलेली आहे बघा, ही पावशेर फरसबी आहे, छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत मी ह्याचे. तर काय करायचं आता, हे साईडला ठेवते मी. इथे बघा तुरीची डाळ मी रात्रभर भिजत घातली होती, एक वाटी तुरीची डाळ घेतली होती मी, ती छान भिजल्या गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशी मस्त रेसिपी बनवायची आपल्याला. तुम्ही ही रेसिपी बनवली पण नसेल अशा पद्धतीने. तर आता काय करायचं आहे, फरसबी आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे बघा. ही खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. तुम्ही अशा पद्धतीने फरसबी केली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे आणि पाणी सर्व मी काढून घेतलेलं आहे फरसबीमधलं. तर आपल्याला त्याच पद्धतीने तुरीची डाळ पण आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने ही धुवून घ्यायची बघा, पाहू शकता तुम्ही. छान अशी चोळून डाळ धुवून काढायची आपल्याला. तर स्वच्छ पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढई आपली छान गरम झाली ना, त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचे बघा कढईमध्ये. तेल मी दीड पळी टाकते, तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त तेल करू शकता मैत्रिणींनो, जसं तुम्हाला तेल जास्त कमी लागते. तर तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे जिरी टाकून घ्यायची बघा. मी एक चमचा जिरी घेतलेली, जिरी छान फुलली ना त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण छान मी बारीक चिरून घेतलेला बघा. आणि लसूण आणि जिरीची ही फोडणी छान परतली ना त्यानंतर इथे आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे बघा. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला तो टाकून देऊया आपण. आणि कांदा पण आपल्याला मैत्रिणींनो छान तेलावर परतून घ्यायचा आहे. सोपी रेसिपी मैत्रिणींनो, पण थोडीशी वेगळी आहे ही. तर कांदा छान परतून आपल्याला घ्यायचा आहे. कांदा परतल्याच्या नंतर काय करायचं आहे, इथे आपल्याला एक मी टमाटा बारीक चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आपल्याला कांद्यासोबत. तो पण टमाटा आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे बघा.
थोडीशी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली तर खायला पण वेगळीच जरा टेस्ट येते भाजीची. तर हे टमाटा आणि कांदा छान परतला ना, त्यानंतर आपल्याला इथे तुरीची डाळ बघा ती टाकून द्यायची आपल्याला. लगेच मसाले टाकायचे नाही. तुरीची डाळ आपल्याला ही तेलावर कांद्यासोबत छान परतून घ्यायची. त्यानंतर काय करायचे, परतून आपलं छान छान हलवून झालं ना तर त्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवून घ्यायचे, जरा वाफेवर ही डाळ होऊन द्यायची आपल्याला एक दोन मिनटं. आणि त्यानंतर झाकण खोलून परत भा हे डाळ आपल्याला छान मिक्स करून घ्यायची, परत वर खाली करून घ्यायची बघा. तेलावर मैत्रिणींनो डाळ जरा टाकली ना तर छान लवकर शिजल्या जाते. तर मिक्स करून झाल्यावर इथे मसाले घेतलेत बघा मी. किचन किंग मसाला घेतलेला आहे दोन चमचे, कांदा मसाला दोन चमचे घेतला आहे, धना पावडर घेतलेली आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि बेडगी मिरची पावडर कलरची तो एक चमचा घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर थोडंसं आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे, कारण आपण इथे डाळीचा वापर केला आहे त्यामुळे हिंग टाकून घ्या. डाळ कसं पचायला पण आपल्याला म्हणजे पोटाला बरं पडतं. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर इथे फरसबी टाकून घ्यायची बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेली, पाणी काढून घेतलं आहे सर्व, ती टाकून द्यायची. ती टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व परत एकदा छान मिक्स करून घ्यायची भाजी ही. मैत्रिणींनो खूप झटपट होणारी रेसिपी आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ छोटेसे असतात, संपूर्ण व्हिडिओ पहा. ते चवीनुसार मीठ टाकून घेऊया बघा आता आपण. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. डाळ टाकल्याच्या नंतर ह्या भाजीला वेगळी चव येते मैत्रिणींनो. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून पहा, खूप टेस्टी होती. तर छान आपली भाजी हलवून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा मी पाणी टाकून घेणार आहे. एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, कारण डाळ शिजायला आणि फरसबी शिजायला पाणी लागणार आहे आपल्याला. ही भाजी आपल्याला पातळ नाही करायची मैत्रिणींनो, सुकीच बनवायची.
तर तुम्ही म्हणसाल एवढं पाणी टाकले सुकी बनवायची, पण शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे. त्यानंतर इथे झाकण ठेवून घ्यायचे बघा एक पाच मिनटं आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला शिजून द्यायची. फास्ट गॅस करायचं नाही, मध्ये मध्ये चेक करायचे खोलून झाकण. पाहू शकता भाजीला कलर पण छान आला आहे आणि मस्त उकळी आलेली आहे. तर ही भाजी परत एकदा आपण छान वर खाली करून घेऊया. पाहू शकता फरसबी आपली थोडी कच्ची आहे. त्यानंतर आपल्याला परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं आणि वाफेवर होऊन द्यायची भाजी आपली. दोन मिनिटांनी परत झाकण खोलून बघायचे भाजी आपली झाली आहे का. बऱ्यापैकी पाणी आपलं भाजीतलं आटलेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर परत आपण वरखाली भाजी करून घ्यायची मस्त अशा पद्धतीने. भाजी मिक्स करून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे आपल्याला, पुढे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. जास्त नाही टाकायचा, एक चमचा टाकून घ्यायचा आहे बघा. हा हे एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला ना त्यानंतर आपल्याला ही भाजी छान परत एकदा मिक्स करून घ्यायची. मैत्रिणींनो खूप टेस्टी होती ही भाजी, शेंगदाण्याच्या कूटाने आणखीनच मस्त टेस्ट येते भाजीला. तर ते आपण एक मिनटं परत झाकण ठेवायचे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट टाकला, एक वाफ काढून घ्यायची. तर पाहू शकता मैत्रिणींनो मस्त आपली भाजी झालेली आहे ही. तर छान आपण मिक्स करून घ्यायची बघा ह्या भाजीला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता शेंग पण आपली छान शिजली गेलेली आहे आणि डाळ पण शिजली आहे. जास्त डाळीचा गाळ करायचा नाही आहे. तर हा व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा मैत्रिणींनो आणि आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.